महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसत आहे. अशातच पुण्यात बॉयफ्रेंडच्या मदतीनं आईनं स्वतःच्या मुलीचे अश्लील व्हिडिओ काढत व्हायरल केल्याचा हादरवणारा प्रकार समोर आलाय. एवढ्यावर न थांबता महिलेनं मुलीला स्वतःच्या बॉयफ्रेंडसोबत शारीरिक संबंध ठेवायला भाग पाडले. यानंतर आरोपी फरार झाले होते. पीडित मुलीने पोलिसांना या सगळ्या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी आई आणि तिच्या बॉयफ्रेंडला अटक केली आहे. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 महिन्यांपूर्वी ही घटना घडली. आईनं अल्पवयीन मुलीचे अश्लील व्हिडिओ काढून बॉयफ्रेंड आणि नातेवाईकांना पाठवले होते. अल्पवयीन मुलीनं आईचे आणि तिच्या बॉयफ्रेंडच्या प्रेमसंबंधाची माहिती घर मालकिनीला दिली होती. त्याच रागातून नराधम आईनं हे धक्कादायक कृत्य केलं. त्यानंतर आरोपी बॉयफ्रेंडनं पीडितेवर अत्याचार केले. या सगळ्या प्रकारानंतर पीडितेची आई आणि तिचा बॉयफ्रेंड फरार झाले होते. मात्र शनिवारी बिबवेवाडी पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 महिन्यांपूर्वी 13 वर्षीय मुलीला तिच्या आईचे एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध असल्याचं समजलं. ही माहिती मुलीनं त्यांच्या घर मालकिनीला दिली. हे समजल्यावर पीडित मुलीच्या आईनं तिला वारंवार त्रास देण्यास सुरुवात केली. यातच महिलेच्या बॉयफ्रेंडनं मुलीवर अत्याचार केला. धक्कादायक बाब म्हणजे मुलीच्या आईनं या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ आरोपी आईनं सर्व नातेवाईकांना पाठवला आणि तिची बदनामी केली. त्यामुळे मुलीला जबर धक्का बसला. या प्रकारानंतर दोन्ही आरोपी पळून गेले. खडकवासला नांदेडगाव येथील एका चाळीत दोघेही राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून शनिवारी दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी दोघांकडेही या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.